नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. धर्मादाय आयुक्तालय भरतीची पहिली उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमचे मार्क्स चेक केलेले असतीलच. पण पहा, या ठिकाणी सध्या जे तुमचे मार्क्स आहेत ते अंतिम मार्क्स नाहीत, त्यामध्ये बदल होणार आहे आणि तो बदल का होईल, सेकंड रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत येईल, सिलेक्शन प्रोसेस नेमकी काय आहे त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही नगर परिषद, महानगरपालिका किंवा अपकमिंग TCS IBPS मार्फत होणाऱ्या परीक्षांची तयारी करत असाल तर त्यासाठी TCS आणि IBPS भरतीसाठी अत्यंत उपयुक्त असे पुस्तके मार्केटमध्ये अवेलेबल झालेले आहेत. विठ्ठल राऊतवार सरांचे स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचे या ठिकाणी नगर परिषद भरती 34 प्रश्न संच आणि त्यासोबतच महानगरपालिका TCS 92 प्रश्नपत्रिका संच सध्या उपलब्ध आहेत. तर ही पुस्तके तुम्ही जवळच्या बुक स्टॉलवरून खरेदी करू शकता. आणि त्यासोबतच जी काही वन विभागाच्या भरतीबाबत बैठक झालेली आहे त्यामुळे असं दिसतंय की लवकरच वन विभागाची भरतीसुद्धा होणार आहे आणि त्यासाठी वनरक्षक भरती 94 प्रश्नपत्रिका संच हे बुकसुद्धा अवेलेबल झालेलं आहे. तर तुम्ही जवळच्या बुक स्टॉलवरून हे पुस्तक खरेदी करू शकता. अधिक माहितीसाठी खाली जे नंबर दिलेले आहे त्यावर सुद्धा कॉल करू शकता. आता जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण एक एक करून समजून घेऊया. सर्वात प्रथम सध्या लागलेली आहे फक्त प्रथम उत्तर तालिका. प्रथम उत्तर तालिकेनुसार तुम्ही तुमचे मार्क्स चेक केलेले, काही जणांचा कट ऑफ सुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहिलेला असेल. तर कट ऑफ जे आहेत अशा परीक्षांचे, यामध्ये जागा कमी होत्या, अर्ज संख्या सुद्धा जास्त होती आणि जी पात्रता होती निरीक्षक या पदाची ती प्लेन ग्रॅज्युएशन होती, त्यामुळे अर्ज संख्या जास्त आलेली आहे. कॉम्पिटिशन सुद्धा भरपूर प्रमाणात आहे. काही जण सांगताय की ओपनचा कट ऑफ हा 180 वरही जाण्याची शक्यता आहे. तर ते का सांगताय, त्याचं रिझन असं की ही परीक्षा घेतलेली आहे TCS या कंपनीने. कोणी घेतलेली आहे? TCSने. आणि TCSने परीक्षा घेतल्यामुळे या ठिकाणी होणार आहे तुमचं नॉर्मलायझेशन. म्हणजे सध्याचे पहिल्या रिस्पॉन्स शीटनुसार तुमचे मार्क्स आहेत ते मार्क्स बदलतील सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये. बऱ्याच चुका पहिल्या उत्तर तालिकेमध्ये आहेत, त्यावर बरेच विद्यार्थी आक्षेपसुद्धा घेत आहेत, त्यामुळे काही प्रश्न रद्द होऊ शकतात, काही प्रश्नांची उत्तरे सुद्धा बदलली जाऊ शकतात. जेव्हा प्रश्नांची उत्तरे बदलली जातात तेव्हा तुमचे मार्क्स वाढूही शकतात आणि कमी सुद्धा होऊ शकतात. तर या स्थितीमध्ये सेकंड रिस्पॉन्स शीट ज्यावेळी प्रसिद्ध होईल त्यावेळी तुमच्या मार्कांमध्ये बदल होणार आहे आणि तो बदल कमी किंवा जास्त स्वरूपाचा असू शकतो. म्हणजे जर दोन प्रश्न जरी या ठिकाणी बदलले तर 4 मार्कांचा डिफरन्स तुम्हाला सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये दिसून येईल. हे झालं दुसऱ्या उत्तर तालिकेच्या बाबतीत. दुसरी उत्तर तालिका कधीपर्यंत लागणार आहे तर ती साधारणतः 1 ते 1.5 महिन्याच्या जवळपास लागू शकते. हे झालं सेकंड रिस्पॉन्स शीट बाबत. त्यानंतर होणार आहे तुमचं नॉर्मलायझेशन आणि नॉर्मलायझेशनमध्ये किती मार्क्स वाढतील हे कोणीही सांगू शकत नाही. कोणाचे 5 वाढतात, कोणाचे 10 वाढतात, कोणाचे 15 वाढतात, इव्हन कधी कधी आपल्याला 20 मार्क्स सुद्धा वाढलेले दिसतात. म्हणजे एखादा विद्यार्थी जर 150 वर सध्या असेल आणि त्याचे जर नॉर्मलायझेशनमध्ये 20 मार्क्स वाढले तर तो 170 मार्कांवर जातो. त्यामुळेच TCSचे कट ऑफ हे आपल्याला हाय जाताना दिसतात. म्हणून अजून सध्या जे तुमचे मार्क्स आहेत ते फायनल मार्क्स नाहीत, तो तुमचा रॉ स्कोर आहे, तो जर चांगला असेल तर त्याचा बेनिफिटच तुम्हाला मिळणार आहे.
साधारणतः आपण जर नॉर्मलायझेशनचा विचार केला तर काहीच असे विद्यार्थी असतात की त्यांचे मार्क्स कमी होतात, बाकी जवळपास विद्यार्थ्यांचे मार्क्स या ठिकाणी नॉर्मलायझेशनमध्ये वाढताना दिसतात. कोणाचे 2-4 वाढतात तर कोणाचे 10-12 मार्कांपर्यंत सुद्धा वाढ या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते. म्हणून तुम्ही जे अंदाजित कट ऑफ बघताय ते तर कट ऑफ आहेतच, पण अजून नॉर्मलायझेशन व्हायचं बाकी आहे. म्हणून सेकंड रिस्पॉन्स शीट येऊ द्या, नॉर्मलायझेशन होऊ द्या आणि त्यानंतर जो तुमचा स्कोर राहील त्याच्याच बेसिसवर तुमची निवड होणार आहे. सिलेक्शन प्रोसेस जर आपण पाहिली तर या ठिकाणी पहिली उत्तर तालिका, नंतर दुसरी उत्तर तालिका लागेल, नंतर मेरिट लिस्ट प्रसिद्ध होईल ज्यामध्ये रॉ स्कोरसुद्धा असेल, नॉर्मलायझेशन झालेला स्कोरसुद्धा असेल आणि या मेरिट लिस्टच्या बेसिसवरच तुमची निवड होणार आहे. ही मेरिट लिस्ट लावण्यापर्यंतची प्रोसेस ही TCS कंपनीकडे आहे. मात्र त्यानंतरची जी प्रक्रिया आहे, जसं की तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, तात्पुरती निवड यादी झाली, त्यामध्ये कोणत्या आरक्षणानुसार कॅटेगरीनुसार किती जागा आहेत त्यासाठी उमेदवार बोलवल्या जातात. म्हणून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही प्रक्रिया नंतर विभागाकडे सोपवली जाते आणि विभाग तुमचं DV करत असतं. DV संदर्भात कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात त्याच्याबाबत आपण ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. नवीन अपडेट त्यांच्याकडून आली तर ती सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहावयास मिळणार आहे. सध्या मात्र एवढंच की पहिली उत्तर तालिका आली, यामध्ये जर तुम्हाला काही चुका आढळत असतील तर नक्कीच तुम्ही त्यावर आक्षेप घ्या. आणखी जर तुमचे मित्रमैत्रिणी असतील त्यांना सुद्धा सांगा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण एक व्हॉट्सअपचा ग्रुप सुद्धा बनवलेला आहे. तुम्हाला जर कोणत्याही प्रश्नपत्रिकेवर डाऊट येत असेल किंवा प्रश्नावर डाऊट येत असेल तर तुम्ही त्या ग्रुपमध्ये डिस्कशन करू शकता. जे जे विद्यार्थी आक्षेप घेत आहेत त्यांचा तो सेपरेट ग्रुप आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. म्हणून सध्या तुम्ही आक्षेप घ्या. यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट येईल, नंतर मेरिट लिस्ट येईल, मेरिट लिस्ट आल्याच्या नंतर तात्पुरती निवड यादी, त्यानंतर होणार आहे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर लागणार आहे final selection list. Final selection लिस्टमध्येच आपल्याला समजेल की नेमका कट ऑफ हा किती जातो. पण सर्वच्या सर्व डिपेंड आहे ते म्हणजे नॉर्मलायझेशनवर. नॉर्मलायझेशन किती होतं हे झाल्याच्या नंतरच आपल्याला समजणार आहे. सध्या आपण त्याबाबत काहीही सांगू शकत नाही. म्हणून तुम्ही कोणत्या पदासाठी पेपर दिला होता, त्यानंतर तुम्हाला किती मार्क्स आहेत आणि कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही फॉर्म भरला होता ते कमेंट करून सांगा, म्हणजे इतर विद्यार्थ्यांना तुमच्या स्कोरची कल्पना या ठिकाणी येईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जवळपास संपूर्ण माहिती जाणून घेतली. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, काही सजेशन असतील तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.